विटेला दगडाने उत्तर, सुधाकर घारे यांचा इशारा, आगामी निवडणुकीत हुकुमशाही संपणार, ट्रोल करणारे पगारी कामगार, सुधाकर घारेंची टीका. वीट मारली तर दगडाने उत्तर दिले जाईल, असा इशारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी दिला आहे. सोशल मीडियावर ट्रोल करणारे पगारावर आहेत, त्यामुळे कुणालाही घाबरायची गरज नाही. आगामी निवडणुकीत हुकुमशाही संपुष्टात येईल, असा विश्वास घारे यांनी व्यक्त केला आहे. खालापूर तालुक्यातील नारंगी गावातील शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या खास मर्जीतील अमित देशमुख यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या प्रमुख उपस्थितीत रविवारी झालेल्या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी उषा देशमुख आणि कविता शिंगवा यांच्या नेतृत्वाखाली नेरळ आंबेवाडी, बापू कृपा चाळ, लकी होम, समाधान चाळ, आम आदमी पक्षाचे खोपोली शहर अध्यक्ष शिवा शिवचरण यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाला. अमित देशमुख यावेळी म्हणाले की शिवसेनेचा प्रवक्ता असतानाही माझ्यावर अन्याय झाला. आदिवासी बांधव माझी ताकद आहे. त्यांचा अपमान आमदार महेंद्र थोरवे यांनी करून नारंगीच्या गद्दाराला जवळ करून मला लांब केले. हेच गद्दार तुमच्या पराभवाचे कारण बनतील. येणाऱ्या निवडणुकीत आम्ही ते दाखवून देऊ. सुधाकर घारे, तुम्ही जाल तिथे आम्ही येऊ, पण निवडून तुम्हालाच देऊ, असे मत अमित देशमुख यांनी व्यक्त केले.
ज्या पक्षामध्ये खऱ्या अर्थानं मला या कर्जत खालापूरचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांना सांगायचं आहे की ज्या दोन हजारच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ज्या नारंगीच्या गद्दारांना तुम्ही हाताशी घेतलं, ज्यांच्यावर विश्वास ठेवलात, ज्यांचे विचार ऐकलेत, ज्यांचं ऐकून तुम्ही माझ्या बांधवांवरती आणि माझ्यावर अन्याय केलात, माझा अपमान केलात, तो अपमान मी सहन करणार नाही. याची किंमत तुम्हाला विधानसभेमध्ये चुकवावी लागेल. ज्या माणसांवरती तुम्ही विश्वास ठेवला, ज्यांचे विचार ऐकून माझ्यावर अन्याय केला, ज्यांना तुम्ही सोबत घेतलं आणि उमेदवारी दिली, तिकीट दिलं, उद्याचं जे तुम्ही गमावले ना ते तुमच्या पक्षातनं माझ्यासारख्या सामान्य सर्वसामान्य प्रामाणिक कार्यकर्त्याला त्याचं गम तुम्हाला विधानसभेत दिसून येईल. जे नेतृत्व एवढ्या वर्ष सांभाळलं त्या नेतृत्वांनी कुठेतरी चुकीचे वोट आमच्यावर ठेवलं, आणि आम्हाला त्या पक्षातना वाईट वागणूक दिली. पण या पक्षामध्ये भाऊ तुमच्या सहकार्याने येताना आनंद होत आहे की तुमचे विचार श्रेष्ठ आहेत, तुमची लोकांची जाणीव, तुम्ही कार्यकर्त्यांना मिसळून राहता, सुखदुःख सामील करून घेता, त्यांच्या अडचणी सोडवता, प्रत्येक माणसाला आपला भाऊ आपल्या बहिणीसारखं वागवता आणि सर्वात महत्त्वाचं माझ्या भगिनी आहेत ना त्याला तुम्ही बहिणी समान वागवता, ही सर्वात महत्त्वाची बाब तुमची आहे. आणि म्हणूनच तुमचे विचार ऐकून मी तुमच्याबरोबर येण्याचा प्रयत्न केला आहे. हे तुमचे विचार माझ्या मनात रुजले मध्ये रुजले, त्या विचारांना धरून मी चाललोय. भाऊ तुम्ही कुठल्याही पक्षात जा, तुम्ही बोलाल तो चिन्ह, ती बोलाल ती दिशा, हे ठरवलंय. तुम्ही जिथं जाल तुमच्या पाठीमागे खंबीरपणे मी उभा आणि माझी माणसं तुमच्याबरोबर चोवीस तास तुमच्याबरोबर असतील. तुम्ही फक्त आमच्यावर जबाबदारी द्यायची, ती जबाबदारी आम्ही सांभाळणार. कर्जत खालापूरचं प्रवक्तेपद सांभाळताना आम्हाला एकही संधी दिली नाही बोलण्याची, पण तुमच्या व्यासपीठावर आता पहिल्यांदा तुम्ही संधी निर्माण करून दिलीत, सर्वात माझं भाग्य आहे. एका प्रवक्त्याला लाजीरवाणी गोष्ट खटकली ती म्हणजे एका प्रवक्त्याला कधीच त्या व्यासपीठावरती संधी दिली गेली नाही बोलण्याची, पण तुम्ही पहिल्याच प्रयत्नात मला संधी दिली, सर्वात महत्त्वाचा पाठिंबा मला दिला आहे.
या पक्षप्रवेश सोहळ्यात सुधाकर घारे म्हणाले की आम्ही कुणाचा अपमान करत नाही, सर्वांचा सन्मान करण्याचे संस्कार आमच्यावर झाले आहेत, म्हणून सर्वांना मान सन्मान देऊन ताकद देण्याचे काम केले जाईल. सर्वांना घेऊन पुढे जायचे आहे, ही निवडणूक लढायची आहे आणि तुमच्या ताकदीच्या जोरावर निवडून जायचे आहे. वीट मारली तर विरोधकांना उत्तर दगडाने दिले जाईल असा विश्वास त्यांनी सर्वांना दिला. सोशल मीडियावर ट्रोल करणारे फोन करून सांगतात, आमचे काम हे पगारावर आहे, म्हणून काम करणाऱ्यांकडून कुणालाही घाबरायची गरज नाही. येणाऱ्या निवडणुकीत सर्व हुकुमशाही संपुष्टात येईल असा टोला त्यांनी विरोधकांना दिला.
माझ्या तालुक्यातील, माझ्या मतदारसंघातील जनतेचा सन्मान कसा केला पाहिजे तो खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या माध्यमातून, तालुक्यातल्या सर्व प्रमुखांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे शिकवण दिलेली आहे. आणि त्याच पद्धतीने मी अमितजी आपल्याला शब्द देतो, या पक्षामध्ये आपला नेहमी मान सन्मान राखला जाईल, आपल्याला खऱ्या अर्थाने ताकद देण्याचं काम केलं जाईल, आपल्या सर्व आपल्या सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम केलं जाईल. आपण सर्व माझ्यावर विश्वास ठेवून, पक्षावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आपल्याला सर्वांना एकत्रित होऊन हा पक्ष पुढे पुढे घेऊन जायचा आहे. आपण सर्वजण एकत्रित आलो तर भाईंनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्याचा, या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. लोकमान्य टिळकांनी आपल्याला सांगितलेलं आहे, कोणी जर आपल्याला वीट मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तर आपण दगडाने देणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना संरक्षण दिलं जाईल, आपल्या सर्वांना ताकद दिली जाईल. तर आपण सर्व जर तुमच्या तुमच्यासोबत या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व बंधू तुमच्या सोबत असतील, आपण घाबरण्याची गरज नाही. जे जे आपल्याला बघत असतात, जे ट्रोलिंग करत असतात, जे ट्रोल करत असतात, ते थोड्या वेळाने आपल्याला फोन सुद्धा करण्याचं काम करतायत का आम्हाला इथे पगार देऊन ठेवलेत, आम्हाला आमचे काम काम करायला लागतं, आम्हाला दिलेली जबाबदारी पार पाडावी लागते, कारण महिन्याचा आमचा प्रश्न आहे. जर आम्ही तुमच्या बाबतीत काही चुकीचं बोललो नाही तर आम्हाला वेळेवर पगार मिळणार नाही. ही पगार घेऊन काम करणारी मंडळी आहे, या मंडळीकडे तुम्ही दुर्लक्ष करा, तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही. भाईसारखे आणि आपल्या सर्व तालुक्यातील सर्व पदाधिकाऱ्यांसारखे सर्व मंडळी आपल्या सोबत आहेत, आपल्याला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची गरज नाही.
यावेळी व्यासपीठावर प्रदेश सचिव भरत भगत, कर्जत तालुका अध्यक्ष भगवान चंचे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कर्जत शहर अध्यक्ष भगवान भोईर, जिल्हा नेते शिवाजी खारीक, उद्योजक अशोक सावंत, एच आर पाटील, महिला अध्यक्षा रंजना धुळे, सुरेखा खेडकर, स्वप्नील पालकर, उमेश गायकवाड, भूषण पाटील, बाबू पोटे यांच्यासह मतदारसंघातील अनेक पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.